त्यांच्या व्यथा आणि त्यांचे अनुभव आम्हाला सांगत होते. आता सगळं काही सांगणार नाही, माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे पोटात मला गोष्टी ठेवायच्या कशा माहिती असतात. फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला शब्द द्यायचा अधिकार नाही, की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा, अशी परिस्थिती झालेली आहे. तर प्रेमाची नाती असतात ना, ती जपायची असतात. ते जपायला जास्त ताकद लागते, तोडायला फार हिंमत लागत नाही. आणि त्याच्यामुळे हा जरी तुम्हाला वाटत असेल संघर्षाचा काळ आहे, मला उलट तो संघर्षाचा वाटतच नाही. कारण का मला असं वाटतंय की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे कोणी गेलं राहिलं काही फरक पडत नाही, कारण का तिथे इतकी गर्दी झाली आहे की एकामेकाचा आता पताच नाही राहिला. ज्यांनी बिचारी संघर्ष केला, ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलल्या, संघर्ष केला, लाठ्या खाल्ल्या, ते सगळे एका बाजूला आहेत आणि नवीनच लोक येऊन चांदीच्या ताटात गरम जेवणाच्या पंक्तीला बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे काय चाललंय याची फार चिंता न करता आपल्या घरात आपण बघूया की आपण आपला पक्ष, आपला विचार हा लोकांपर्यंत कसा पोहोचवणार आहे, कारण का हा काळ भारतासाठी, महाराष्ट्रासाठी अडचणीचा आहे. मी आज इथे यायच्या आधी अंगणवाडी भगिनींकडे गेले होते, त्यानंतर आशा वर्कर आंदोलना बसल्या आहेत. मी विद्याताईंचे मनपूर्वक आभार मानते की आज आशा भगिनींचा आंदोलनाला कोणीही गेलेलं नाही. काल पहिलं कोणी गेलं असेल तर त्या विद्याताई चव्हाण गेल्या आणि विद्याताईंनी नुसत्या गेल्या नाही, त्या त्यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आणि मला गंमत वाटली विद्याताई, मला तिथल्या भगिनी, आता खरं खोटं मला माहिती नाही, तुम्हीच कन्फर्म करू शकता, की आशा भगिनी मुख्यमंत्र्यांना असं म्हणाल्या की तुमच्याच आरोग्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की आमचा पगार वाढवीन, तुम्हाला बोनस देईन, तुम्हाला भाऊबीज देईन. तर म्हणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना असं म्हणाले की त्याला तो अधिकार नाही. फडणवीस म्हणाले, मला वाटलं मुख्यमंत्री म्हणाले, फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला शब्द द्यायचा अधिकार नाही. म्हणजे नक्की सरकार कोण चालवतंय? जर स्वतःच्या डिपार्टमेंटचा निर्णय घ्यायचा अधिकार त्या मंत्र्याकडे नसेल तर मग सरकार कोण चालवतंय?
म्हणजे मग ह्यांचं सरकार म्हणजे फक्त राऊत साहेब म्हणतात तशी गँगवॉर असते. भुजबळ साहेब पण तसंच. भुजबळ साहेब बिचारे माझ्या वडिलांच्या वयाचे भुजबळ साहेब आहेत. अनेक वर्ष त्यांनी संघर्ष केलाय, पण भुजबळ साहेबांनाही कॅबिनेटमध्ये ऐकून घेत नाहीत, म्हणून अनेक वेळा भुजबळ साहेबांना मीडियाशी बोलावं लागतं आणि न्याय मागावा लागतो. एवढे वरिष्ठ नेते, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या वयाचे आहेत ते, त्यांचा मनापासून मान सन्मान करतो आम्ही. मग मागच्याच आठवड्यात पुण्याला भेटले होते मला आणि अमोल दादांना, त्यांच्या व्यथा आणि त्यांचे अनुभव आम्हाला सांगत होते. आता सगळं काही सांगणार नाही, माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे पोटात मला गोष्टी ठेवायच्या कशा माहिती असतात. पण तुम्ही बघताय काय परिस्थिती या राज्यामध्ये.